17 वर्षाच्या शेतकऱ्यांनी फुलवली डाळिंब शेती, 14 एकर मधून घेतले तब्बल 80 टन डाळिंब. सांगलीच्या आटपाडी येथील एका 17 वर्षाच्या तरुण शेतकऱ्यानं डाळिंबाची यशस्वी शेती केली आहे. Shubham Margale असे या तरुण शेतकऱ्याचं नाव असून 15 एकर मधून तब्बल 80 टन डाळिंबाचे शुभमनं भरघोस उत्पादन घेतलंय. वडिलांनी काकांच्या मार्गदर्शनाखाली शुभमनं वयाच्या अवघ्या 17व्या वर्षी डाळिंब शेतीत पाऊल ठेवत डाळिंब बाग फुलवली. सांगली जिल्ह्यातील दुष्काळी भागाला डाळिंब पीक शेती वरदान ठरली आहे. कमी पाण्यात शेतकऱ्यांना अधिकच उत्पादन देणारं पीक म्हणून डाळिंबाच्या शेतीकडे पाहिलं जातं. पण या शेतीला देखील अलीकडच्या काळात वेगवेगळी आव्हानं निर्माण झाली आहेत. त्यामुळे अनेक शेतकरी कर्जबाजारी आणि आत्महत्येग्रस्त देखील झाले. पण आटपाडीमधील अवघ्या 17 वर्षाच्या Shubham Margale या तरुण शेतकऱ्यानं एक दोन नव्हे तर तब्बल 15 एकर क्षेत्रावर डाळिंबाची बाग फुलवली. आपले वडील आणि काकांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी ही किमया करून दाखवली. त्यामुळे शुभमला यंदा 80 टन डाळिंबाचं उत्पादन मिळालंय. शुभमनं पिकवलेल्या डाळिंबाला प्रति किलोला 225 रुपयांचा बाजारभाव मिळालाय. यातून जवळपास मरगळे कुटुंबाला 50 लाख रुपयांचं उत्पन्न मिळालंय. शुभमने केलेल्या डाळिंब शेतीचं सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम इंद्रा मरगळे, राहणार आटपाडी. त्या आटपाडी तालुक्यामध्ये आमची टोटल 15 एकर शेती आहे आणि ह्या 15 एकर शेतीमध्ये आमची डाळिंबाची साधारणपणे 4000 झाड आहेत व ह्या 4000 झाडामध्ये आम्ही वर्षाला 70 टन माल काढतो. ह्या 70 टन माल काढतो. ह्या वर्षी आपल्याला हायेस्ट रेट 225 रुपये भेटलाय व सरासरी रेट आपल्याला 140 पर्यंत पडलेला आहे. सगळं आपल्याला वर्षाला टोटल उत्पन्न 1 कोटी रुपयेपेक्षा जास्त होते व सर्व खर्च वजा करून आपल्याला निव्वळ नफा 60 लाख रुपये निव्वळ नफा आपल्याला ह्या शेतीतून भेटतोय. आणि ही शेती बघतो म्हणजे मी, माझे वडील हिंदराव मरगळे आणि माझे चुलते सर्जेराव मरगळे. तर ह्या शेतीत आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करणारे माझे चुलत चुलते विजय मरगळे, ते BS आहेत. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आज मी डाळिंब क्षेत्रात अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वी ठरतोय व ही डाळिंब शेती करताना मला माझे चुलते आणि माझ्या वडिलांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सपोर्ट केलेला आहे व माझं शिक्षण आता 10वी पूर्ण झालेलं आहे. ह्या 10वीत असताना सुद्धा मला घरच्यांनी कधी शिक्षणासाठी माझ्यावरती कधी दबाव आणला नाही आणि मला ह्या डाळिंब शेतीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने माझ्या घरच्यांनी सुद्धा मला सपोर्ट केला. ह्यासाठी सुद्धा मी घरच्यांचे धन्यवाद मानतो आणि आभार मानतो व धन्यवाद मित्रांनो.